नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. मी प्राध्यापक विनोद सुर्वे आपल्यासमोर घेऊन येतोय मराठी व्याकरणाचा महत्त्वाचा विषय, तो म्हणजे प्रयोग. बघा मित्रो, प्रयोग करण्याची अगदी साधी आणि सोपी ट्रिक्स आहे. आणि ती ट्रिक्स कशी, तर बरेच वेळ विद्यार्थ्याची जी फसगत एखाद्या प्रकरणाच्या माध्यमातून होते ते प्रयोग म्हणजे नेमके कोणते, तर मराठीमध्ये मित्र हो तीन प्रकारचे मुख्यतः प्रयोग पडतात. एक आहे आपला कर्तरी प्रयोग, दुसरा आपल्याला या ठिकाणी दिसेल कर्मणी प्रयोग, आणि तिसरा आहे मित्र हो भावे प्रयोग. भावे प्रयोग. बघा मित्र, प्रयोग ओळखण्याची सोपी ट्रिक्स कशी आहे, ज्यावेळेस वाक्यातील जे क्रियापद आहे हे क्रियापद जर कर्त्यानुसार बदलत असेल, क्रियापद कर्त्यानुसार बदलत असेल, म्हणजेच या ठिकाणी कर्ता समजा आपण घेतला, मी असेल, तू असेल, तो असेल, राजन असेल किंवा कुणाल असेल, अशा पद्धतीचे जेव्हा आपण कर्ते घेतो तेव्हा ते नेहमीसाठी लक्षात घ्या प्रथमांत असतात. कसे असतात? प्रथमांत असतात, म्हणजे प्रथमा विभक्तीत असतात. आणि ते जेव्हा बदलले, ते बदलले म्हणजे कशानुसार, तर लिंग, वचन व विभक्ती. बघा, लिंग वचन विभक्तीनुसार त्याच्यामध्ये बदल जर झाला तर निश्चितपणे या ठिकाणी क्रियापद जेव्हा बदलते तेव्हा त्याला आपण कर्तरी प्रयोग असं म्हणतो. पण जर समजा कर्मणी प्रयोग असेल, जसा या ठिकाणी घेतला आपण आंबा असेल, चिंच असेल, त्यानंतर पेरू असेल, पेढा असेल किंवा या ठिकाणी भजे असतील. या ठिकाणी लक्षात घ्या, आंबा, चिंच, पेरू, पेढा, भजे हे जे शब्द आहेत हे सुद्धा कर्मणी प्रयोगात प्रथमांत असतात. कशी असतात? प्रथमा विभक्तीत असतात. आणि याच्यानुसार जर क्रियापदात बदल होत असेल तर त्यावेळेस सुद्धा तो कर्मणी प्रयोग असतो. कोणता प्रयोग असतो? कर्मणी प्रयोग असतो. पण ज्यावेळेस कर्ता असेल व कर्म असेल आणि यांना प्रत्यय लागून आलेला असतो, काय प्रत्यय लागून आलेला असतो, जर कर्ता आणि कर्माला प्रत्यय लागून आलेला असेल आणि क्रियापदाचं रूप हे तृतीय पुरुषी एकवचनी आणि नपुंसक लिंगी असते, नपुंसक लिंगी असते आणि कर्ता व कर्मानुसार ते बदलत नाही, ते बदलत नाही. त्याच्यामध्ये लिंग, वचन, विभक्ती अशा प्रकारचा किंवा पुरुषाचा कुठलाही अर्थबोध त्या ठिकाणी होत नाही आणि त्याचं क्रियापदाचं रूप हे तृतीय पुरुषी नपुसक लिंगी एकवचनी असते, त्यावेळेस तो भावे प्रयोग असतो मित्र. आणि ज्यावेळेस कर्त्यानुसार क्रियापदात बदल होतो तेव्हा कर्तरी प्रयोग असतो. कर्तरी प्रयोगाचा कर्ता हा प्रथमांत असतो आणि क्रियापद हे नेहमीसाठी आपल्याला बरीचशी उदाहरणं हे वर्तमान काळामध्ये दिसतात आणि यामधले क्रियापदाची रूप मात्र भूतकाळामध्ये दिसतात आणि कर्म हे प्रथमांत असते. परंतु इथे मात्र कर्त्यालाही प्रत्यय लागलेला असतो, कर्मालाही प्रत्यय लागलेला असतो. म्हणजे प्रत्यय लागून ज्या ज्या वेळेस कर्त्याला कर्माला येतो त्या त्यावेळेस निश्चितपणे तो भावप्रयोग असतो मित्र.